तर नमस्कार लाडक्या बहिणींनो, सर्वात महत्त्वाची सूचना म्हणजे चॅनलवरती नवीन असाल तर एक लाईक नक्की करा. तर बहिणींनो, तुमची एक लाईक आणि एक सबस्क्राईब आमचं आयुष्य घडवून देईल, त्यासाठी एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्की करा. तर तुम्हाला आज मी लाडक्या बहिणींच्या खात्यात 4500 रुपये किंवा 3000 रुपये मिळणार कधी आणि मिळाले आहेत आणि कधी मिळालेत, ते कधी मिळणार आहेत, हेच पूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर महिलांच्या मनात सध्या रकमेबाबत संभ्रम आहेत, म्हणजे रकमेबाबत बरीचशी काही चर्चा चालू आहे. प्रशासकीय स्तरावर चर्चा सुरू असल्यास दोन मुख्य शक्यता खालीलप्रमाणे होत्यात. तर तुम्हाला महिने आणि अपेक्षित रक्कम आणि सद्यस्थिती काय आहे तर ती मी पूर्ण सांगून देणार आहे. तर कोणकोणत्या महिन्याचे जे पैसे आहेत ते तुम्हाला खात्यामध्ये जमा होणार आहेत अशी बरीचशी माहिती आहे ती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो नोव्हेंबर आणि प्लस डिसेंबर याचे रक्कम आहे 3000, केवळ थकीत महिन्यांचा हप्ता दिला तर. तर जर विचार करून जर 2 नोव्हेंबर प्लस डिसेंबर प्लस जानेवारी म्हणजे 4500 रुपये, जर जानेवारीचा हप्ता ही आगाऊ किंवा एकत्रित दिल्यास तुम्हाला 4500 रुपये येऊ शकतात. विशेष सध्याचा विलंब पाहता सरकार मकर संक्रांतीचा सण गोड करण्यासाठी 3 महिन्यांचे मिळून 4500 रुपये एकत्रित जमा करण्याची दाट शक्यता आहे. यामुळे महिलांना नवीन वर्षाची मोठी भेट मिळू शकते. 14 जानेवारी मकर संक्रांतीचा गोड मुहूर्त आहे. नोव्हेंबरमधील निवडणुका आणि त्यानंतर प्रशासकीय प्रक्रियेमुळे निधी वितरणात अडथळे आले होते. मात्र आता प्राप्त माहितीनुसार वितरणाची तारीख 14 जानेवारी 2026 मकर संक्रांत रोजी हा निधी महिलांच्या खात्यात वर्ग केला जाऊ शकतो. म्हणजे 14 तारखेपर्यंत तुमच्या खात्यामध्ये जे पैसे आहेत ते येण्याची शक्यता आहे. महिलांना सरकारी सणासाठी अधिक हातभार मिळावा या हेतूने शासन स्तरावर या तारखेचे नियोजन सुरू असल्याचे समजत आहे. तर सावधान, आज 31 डिसेंबर म्हणजे काल जी तारीख होती 31 डिसेंबर ही KYCची ती शेवटची संधी होती. तर तुमच्या खात्यात 4500 रुपयांचा हप्ता जमा व्हायचा असेल तर आजच दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. म्हणजे तुम्ही 31 डिसेंबर हा खूप महत्त्वाचा होता तुमच्यासाठी. लाडकी बहीण योजनेचं KYC पूर्ण करून घ्या, ही खूप महत्त्वाची तुमच्यासाठी लास्ट तारीख होती आणि अंतिम मुदतवाढसुद्धा दिली होती KYC पूर्ण करण्यासाठी आणि अजून पण पुढे देऊ पण शकतात, मला तारीख पण काढू शकतात. तुम्हाला लाडके बहिणीचं जी KYC करायची राहिलेली आहेत त्यांच्यासाठी अजून पण येऊ शकते मदत. तर 31 डिसेंबर 2025 ही शेवटची तारीख होती. तो धोका काय आहे, तर जर आज ही प्रक्रिया पूर्ण झाली नाही तर तुमचे नाव लाभार्थी यादीतून कमावण्याचे वगळले जाऊ शकते. जर तुम्ही KYC केली नाही तर तुमचे नाव याच्यामधून वगळण्यात येईल. तर यासाठी काय करावे लागेल तुम्हाला, तर ज्यांनी अजूनही KYC केलेली नाही त्यांनी सविस्तर नारी शक्ती दूत ॲपवर किंवा जवळच्या महा ई सेवा केंद्रात जाऊन आधार प्रमाणीकरण पूर्ण करावे. पैसे मिळण्यासाठी या गोष्टींची खात्री करा. तुमचा हप्ता अडकून नाही म्हणून खालील तांत्रिक बाबी आहेत ते तपासून घ्या. तर खालील काही माहिती आहे ते तुम्हाला मी इथं सांगून देणार आहे. तर आधार सीडिंग म्हणजे तुमचे बँक खाते आधार कार्डशी लिंक असल्याची खात्री करा. केवळ आधार लिंक असून चालत नाही, तर ते DBTसाठी सक्रिय असावे लागते. आणि अर्जाची दर्जा अधिकृत पोर्टलवर लॉग इन करून तुमचा अर्ज मंजूर आहे का नाही ते तपासून घ्या. आणि शेवटचं 3 नंबर म्हणजे मोबाईल लिंकिंग आधारशी जोडलेला आहे का नाही. मोबाईल नंबर सुरू ठेवा, कारण KYC आणि पेमेंट संदर्भातील OTP त्याच नंबरवर येतील. तर निष्कर्ष म्हणजे सरकारकडून मिळणारी 4500 ही संभाव्य रक्कम महिलांसाठी मोठा आधार ठरणार आहे. मात्र ही रक्कम मिळण्यासाठी आज रात्रीपर्यंत तुमची KYC प्रक्रिया पूर्ण असणे आवश्यक महत्त्वाची अट आहे. तुमच्या अर्जाचे स्टेटस अजूनही पेंडिंग दाखवत असेल किंवा KYC करताना काही तांत्रिक अडचण येत असेल तर त्यावर काय उपाय करायचा हे तुम्हाला जाणून घ्यायचे आहे का? तर तुम्हाला जाणून घ्यायचे आहे तर कमेंटमध्ये हा टाईप करा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करा. तुम्हाला लवकरच पुढचा व्हिडिओ भेटून जाईल. भेटू अशाच नवीन माहितीसाठी, तोपर्यंत धन्यवाद.